ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
लघुशंकेला गेलेल्या आजोबास भरधाव ट्रकने उडवले. या अपघातात ट्रकची दोन्ही चाके आजोबांच्या पायावरून गेल्याने त्यांचा मृत्यू झाला. या अपघाताची नोंद 12 जून 2025 रोजी सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात झाली आहे. याबाबत आप्पासाहेब प्रभाकर जगताप, वय 24, राहणार मार्डी, तालुका उत्तर सोलापूर यांनी सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. 18 मे 2025 रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास मार्डी येथील बस स्टँड चौकातील रोडवर अज्ञात ट्रक चालकाने त्याच्या त्याच्या ताब्यातील ट्रक भरधाव वेगात चालवून रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून महादेव शामराव जगताप, वय 72, राहणार मार्डी, तालुका उत्तर सोलापूर यांना जोराची धडक दिली. या धडकेत दोन्ही पायांवरून ट्रकची चाके गेल्याने ते गंभीर जखमी झाले होते. अपघातानंतर पुढील उपचारासाठी आजोबांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारापूर्वीच मयत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या घटनेची नोंद सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात झाली असून अज्ञात ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास हेड कॉन्स्टेबल लोखंडे करीत आहेत.